एसबीआयचे पोस्ट झालीच पाहिजे, एसबीआयचे पोस्ट झालीच पाहिजे, एसबीआयचे पोस्ट झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मध्ये थोडा मध्ये थोडा स्पेस ठेवा, तिकडे बसा. और युनिटी जिंदाबाद, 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 जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो, आवाज दो, आवाज दो. जय जिंदाबाद.
आम्हाला पाहिजे नोकर भरती, नोकर भरती. अरे नको तुमच्याकडून कोणता अलाउन्स, नाही करून घ्यायची आरती. अरे नको तुमच्याकडून कोणता अलाउन्स, नाही करून घ्यायची आरती. अरे नको तुमच्याकडून कुठला अलाउन्स, नाही करून घ्यायची आरती. आम्हाला पाहिजे नोकर भरती, नोकर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नोकर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नोकर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही? आवाज दो! आवाज दो!
साथियों, सबसे पहले तो आप सब लोग जो अपनी मांगों को साथ रख के लड़ रहे हैं, बहादुरी से, हम सब ये पूरे मजदूर वर्ग के संघर्ष का नतीजा है कि आज हम एक सकते हैं, चाहे आठ घंटे का टाइम का हो, चाहे जिंदाबाद, जिंदाबाद, अवर यूनिटी जिंदाबाद, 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 अवर यूनिटी जिंदाबाद, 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 अवर यूनिटी जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
साथियों, जरा खामोश रहिए.
भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भरती पण झालीच पाहिजे.
आज बँक ऑफ महाराष्ट्रामधले देशभरातले एक हजारावर कर्मचारी हे बँकेचं मुख्यालय लोकमंगल समोर एक दिवसाच्या धरणे कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. हा धरणे कार्यक्रम प्रामुख्याने नोकर भरती या मागणीसाठी आहे.
बँकेने गेल्या दहा वर्षामध्ये डेथ, रिटायरमेंट, रेसिग्नेशनच्या जागा देखील भरलेल्या नाहीत. या दहा वर्षात एक हजार पेक्षा जास्त नवीन ब्रांचेस निघाल्यात. बँकेचा व्यवसाय तिपटीने वाढलेला आहे. त्यामुळं जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कामाचा ताण वाढलेला आहे. काम आणि खाजगी आयुष्य याच्यातला समतोल राहिलेला नाही. कर्मचाऱ्यांमध्ये एक वैफल्याची भावना निर्माण झालेली आहे. याला बरोबर बँक व्यवस्थापन मनमानी निर्णय घेत आहे. म्हणजे मान्यताप्राप्त संघटनेशी देखील ते कर्मचाऱ्यांशी संबंधित प्रश्नावर चर्चा करायला तयार नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये एक संतापाची भावना आहे. म्हणून आज ही धरणं कार्यक्रमात सहभागी होत आहेत आणि जर व्यवस्थापनाने या मागण्या मान्य केल्या नाहीत तर वीस तारखेला एक दिवसाचा देशव्यापी संप हे बँक कर्मचारी करणार आहेत. एकवीस तारखेला बँक चालू आहे. बावीस आणि तेवीस तारखेला पुन्हा दोन दिवस बँकेला शनिवार रविवारची सुट्टी आहे. तेवीस आणि चोवीस तारखेला युनायटेड फोरम ऑफ बँक युनियननी केलेल्या आव्हानाप्रमाणे देशभरातल्या सगळ्या बँकांमधले सगळे कर्मचारी आणि अधिकारी पुन्हा दोन दिवसाच्या संपावर जाणार आहेत. त्यामुळं ग्राहकांची गैरसोय होणार आहे. आम्ही ग्राहकांची माफी मागतो, पण त्याचबरोबर व्यवस्थापनाने हा संप आमच्यावर लादलाय. त्यांनी जर काही रिझनेबल स्टँड घेतला तर अजूनही संप टळू शकतो.
नोकरी भरती झाली पाहिजे. नोकरी भरतीसाठी आमचा हा मोर्चा चालू आहे. आम्ही सर्व महिला फक्त या नोकरी भरतीसाठी जमलेलो. आमचं सेंट्रल ऑफिस सुद्धा या लोकांनी ताब्यात घेतलंय, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही संघर्ष करत आहोत. जेव्हा इतिहास करतो, जेव्हा महिला आपल्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरतात तेव्हा इतिहास घडतो आणि हा इतिहास आम्ही घडून दाखवणार. वीस तारखेला आमचा स्ट्राईक आहे, त्या वीस तारखेला स्ट्राईकला सुद्धा आम्ही सर्वतः हंड्रेड पर्सेंट महिला आणि आमचे अध्यक्ष उभे राहणार आहोत आणि हा मोर्चा आमचा सफल करणार आहोत. ए I B A जिंदाबाद, जिंदाबाद.
आम्ही गेल्या दोन महिन्यापासून या बँक मॅनेजमेंटसाठी जे वाद घालतोय किंवा आंदोलन जे करतोय ते आम्ही पगारवाढीसाठी नाही तर नोकर भरतीसाठी. ही बँक सगळ्या पॅरामीटरमध्ये टॉप मध्ये आहे, पण स्टाफ शॉर्टेज इतके आहेत, जवळजवळ तीनशे पेक्षा जास्त ब्रांच तिथे क्लेरिकल स्टाफ नाहीये. सातशे पेक्षा जास्त ब्रांच या शिपाई बंधूंशिवाय चालतायत आणि या बँक मॅनेजमेंटला आम्ही भरती करण्यासाठी वेळोवेळी ए आय च्या माध्यमातून आंदोलन आणि पत्रव्यवहार केलेला आहे. या सीएमडी ना आम्ही सगळ्या आमच्या मागण्या सांगितलेल्या आहेत. ए आय बी संघटना ही जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षाची संघटना आहे. Majority not in the Bank of Maharashtra but also in banking industry. आणि तरी सुद्धा या बँक मॅनेजमेंटनी, बँक ऑफ महाराष्ट्राने आमचे युनियन ऑफिस काढून घेतले. त्यामुळे जो कामगार कायद्याचा यांनी भंग केलाय आणि हे कामगारांना जो न्याय मागण्यासाठी हे कामगार जिथे जमा होतात ती जागा म्हणजे युनियन ऑफिस हे गेल्या पाच वर्षांनी फक्त बँक ऑफ महाराष्ट्रातून काढून घेण्यात आलेलं आहे आणि बाकी सर्व बँकांमध्ये युनियन ऑफिस चालू आहेत. धन्यवाद.